शेतकरी बंधू नमस्कार. शेतकरी बंधूंनो, पीक विमा संदर्भात सर्व माहिती मिळवा आता तुमच्या WhatsApp नंबरवर. तर आपण इथे बघूया की आपण पीक विमा संदर्भात माहिती कशी मिळवायची. तर सर्वप्रथम हा नंबर तुमच्या मोबाईल नंबरमध्ये सेव्ह करून घ्यायचा व सेव्ह केल्यानंतर आपल्या WhatsAppमध्ये जाऊन या नंबरवरती आपण सर्वप्रथम हाय असा मेसेज यांना पाठवायचा. हा WhatsApp बोट ऑटोमॅटिकली मेसेज आपल्याला येतो. याच्यामध्ये आपण हाय केल्यानंतर बघा आपल्याला इथे माहिती आलेली आहे त्यांच्याकडून, welcome to प्रधानमंत्री फसल बीमा योजना चॅटबोट डिअर. इथे आपलं आपल्याला नाव म्हणेल व गुड आफ्टरनून वगैरे करून या प्रकारे की ही पॉलिसी स्टेटस, इन्शुरन्स पॉलिसी आणि सी ऑल ऑप्शन्स अशा पद्धतीचे आपल्याला ऑप्शन्स आलेले आहेत. आपल्याला फक्त इथे आता याला ऑप्शन्सला फक्त टिक करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण इथे सी ऑल ऑप्शन या ठिकाणी क्लिक करून आपल्या पीक विमा संदर्भातील जी आपल्याला माहिती लागते ती माहिती, स्टेटस सर्व काही इथे मिळेल. बघा, याच्यामध्ये policy status, insurance policy, crop loss estimation, crop loss estimation status, claim status, ticket status, premium calculator अशा सर्व प्रकारची माहिती आपल्याला आपल्या फक्त मॅसेजद्वारे आपल्याला दिल्या जाते. तर खूप चांगल्या प्रकारची माहिती इथे आपल्याला सर्व आपली हितंभूत माहिती इथे मिळून जाईल. तर आपण इथे क्लेम स्टेटस याच्यावरती क्लिक करून आपल्या क्लेमबद्दल माहिती घेऊया की आपल्या क्लेमचं नक्की स्टेटस आता काय आहे. तर बघा, याच्यामध्ये त्यांनी ऑप्शन दिले. फक्त इथं आता आपल्याला सीझन जे आहे, आता सीझन निवडायचं तर आपण याच्यामध्ये आपल्याला खरीप दोन हजार पंचवीस चोवीस, रब्बी खरीप दोन हजार चोवीस, रब्बी दोन हजार चोवीस, प्रत्येक सीझनचे आपल्याला इथं माहिती दिली. ज्या सीझनची आपल्याला माहिती हवी आहे त्या सी त्या नंबर त्या इयरवरती आपल्याला सीझनवरती आणि इयरवरती क्लिक करायचे. त्यानंतर आता खरीप दोन हजार तेवीस आपण निवडलेले आहे, तर खरीप दोन हजार तेवीसची आपल्याला हे बघा इथे आपल्या क्लेम डिटेल्सबद्दल माहिती मिळालेली आहे. तर याच्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, आपला application number, payment date, claim status सर्व काही माहिती आलेली आहे. तर आपल्याला बघा इथे ॲप्लिकेशन नंबरवरती आपल्याला जे पेमेंट आहे हे पेमेंट झालेलं आहे. आपल्याला सहा हजार चारशे ब्याऐंशी इथे अमाऊंट दिसत आहे. तर आपल्याला हे अमाऊंट जे आहे क्लेम टाईप म्हणजे मिड टर्म म्हणजेच आपल्याला मिड सीझन ॲडव्हर्सिटी लागू झाली होती त्यावेळेस आपल्याला पंचवीस टक्के अग्रिम ही आलेली होती. त्याचे हे आपल्या आधार बेस पेमेंट सिस्टीम याद्वारे आपल्या खात्यात जमा झालेले आहेत. तर अशी आपल्याला परिपूर्ण माहिती मिळून जाईल. तरी आपण याच्यानंतर आपण हे माहिती निवडल्यानंतर आपल्याला बघा खाली परत मेसेज आला की तुम्हाला कंटिन्यू ठेवायचं आहे चालू की बंद करायचं आहे. तर आपण परत थोडी माहिती याच्याकडून घेऊया. तर याच्यामध्ये आपण येस करायचं आहे. आता येस निवडल्यानंतर परत या ऑप्शन लिस्ट केली की नाही केली त्याच्याबद्दल आपल्याला माहिती घेऊया. परत आपण इथे येस केल्यानंतर आपल्याला परत ऑप्शन मिळालेले आहेत. तर या ऑप्शनपैकी आपण आता आपल्याला ज्याची माहिती लागेल त्या ठिकाणी आपण आता इथे क्लिक करायचं आहे. तर आपण क्रॉप लॉस जे आपलं झालेलं होतं त्याचं स्टेटस काय आहे आपण बघूया. आणि आपल्याला सीझन आणि वर्ष निवडायचं तर आपण खरीप दोन हजार चोवीसमध्ये आपण तक्रार केली होती वैयक्तिक स्तरावरती, आपलं नुकसान झालं होतं तर, तर त्याचा आपण स्टेटस बघूया. तर इथे बघा त्यांनी माहिती दिलेली आहे आणि आपल्याला डोकेट I D विचारत आहे की कोणत्या डोक म्हणजे आपण तक्रार केली होती, तर आपण तक्रार केल्यानंतर आपल्याला डोकेट I D मिळतो, जो तक्रार नंबर राहतो. तर इथे आपल्याला तीन डोकेट I D मिळालेले आहेत, म्हणजे सोयाबीन, तूर आहे ना आणि सोयाबीन अशा या पिकाबद्दल आपल्याला डोकेट I D मिळालेले आहे. तर ज्या तक्रार नंबरची आपल्याला माहिती हवी तो तक्रार नंबर आपण इथे निवडायचा आहे. त्यानंतर त्या तक्रार नंबरची आपल्याला इथे माहिती मिळते. हे बघा याच्यामध्ये आपल्याला माहिती मिळाली आहे की आपला डोकेट नंबर काय आहे, सीझन काय आहे, आपला ॲप्लिकेशन नंबर, पिकाचं नाव, सर्वे नंबर आणि इथे एक कोणत्या तारखेला आपण तक्रार केली तर अकरा दहा दोन हजार चोवीसला आपण तक्रार केली होती आणि आपलं क्रॉप लॉस स्टेटस काय आहे तर हे सबमिटेड आहे, म्हणजे याच्याबद्दलचं अजून कॅल्क्युलेशन राहिलेलं आहे. तर अशी आपल्याला माहिती मिळते. यानंतर आपण परत ते विचारते की तुम्हाला सुरू ठेवायचं की आपल्याला यस किंवा नो निवडायचं आहे, तर आपण परत एक थोडी माहिती घेणार आहे. यामध्ये याची आपण माहिती घेऊया. आपण तक्रार दाखल केली होती का आपण, तर इथे बघा त्यांनी आपण टाकल्यानंतर इथे no crop loss intimation found for kharif दोन हजार तेवीस, म्हणजे याचा अर्थ असा आहे शेतकरी मित्रांनो की आपण दोन हजार तेवीसला खरीप सीझनमध्ये तक्रार दाखल केलेली नाही आहे, त्यामुळे आपल्याला डोकेट नंबर पण मिळाला नाही आहे, त्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला त्याची माहिती त्यांनी देऊ शकत नाही आहे. तर अशा प्रकारची आपण माहिती या WhatsApp चॅटबॉटद्वारे आपण खूप सोप्या पद्धतीने घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो या पद्धतीने आपण आपली माहिती मिळवावी. धन्यवाद.